या वेळेला काय झालं काय माझ मलाच कळलं नाही आणि मग म्हणजे जास्त नाही पण थोडं वजन माझं राज्यात कमी झालं तुम्ही सांगितलं पन्नास कोट रुपये दिले नवीन काही कामं तुम्ही आता सांगितली आणि मग मला जस निवडून दिलं तुम्ही तसं तुम्ही अमोल खोले निवडून दिलं होत त्यांनीही बरीच काम केली असतील गावात एक <laughs> रुपयाच काम नाही केलं तरी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पिंपरी दुवाला मधून आढळवाच्या पेक्षा त्यांना दोनशे एक्क्यान मत जास्त दिली ज्याने काम नाही केलं त्याला आपण पाठिंबा दिला आढळराव काम करत होते तुमच्यात येत होते बसत होते आणि त्यांचा पराभव झाला पण आज दिल्लीच्या स्तरावर पार्लमेंटच्या स्तरावर केंद्र सरकारमध्ये जे प्रश्न आपल्याला सोडवायचे